श्री स्वामी समर्थ. तुमच्या राशीनुसार अत्यंत प्रभावी उपाय यश, आरोग्य आणि सुखसमृद्धीसाठी. अनेकदा असे दिसून येते की माणूस सर्व काही असूनही आनंदी राहत नाही. जर व्यक्तीच्या कुंडलीत एखादा ग्रहदोष असेल आणि यामुळे कामामध्ये यश प्राप्त होत नसेल तर राशीनुसार हे उपाय केले जाऊ शकतात. या उपायांमुळे धनसंबंधित कामांमध्ये येणारे अडथळे आणि कुटुंबातील विविध दोष दूर होऊ शकतात. चला तर मग बघूया तुमच्या राशीनुसार अत्यंत प्रभावी उपाय. मेष राशी. घराच्या दक्षिण दिशेला गुळाचा खडा ठेवून प्रस्थान करा. कामामध्ये यश मिळेल. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडण्यापूर्वी हा उपाय अवश्य करावा. या राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळाला ग्रहांचा सेनापतीचे पद प्राप्त आहे. ज्या लोकांची मेष रास आहे त्यांनी प्रत्येक मंगळवारी शिवलिंगावर लाल फूल अर्पण करावे. तसेच मंगळवारी हनुमानाची विशेष पूजा करावी. वृषभ राशी. एखाद्या पांढऱ्या रंगाच्या गाईला कच्चे तांदूळ खाऊ घातल्यास लाभ होईल. शुक्रवारपासून दररोज हा उपाय सुरू करावा. या उपायामुळे तुम्हाला धनलाभ करून देणारे योग जुळून येतील. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. या राशीच्या लोकांनी शुक्रग्रहाची विशेष पूजा प्रत्येक शुक्रवारी करावी. शुक्राला असुरांचा गुरु मानले जाते. शुक्रग्रहाला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक शुक्रवारी शिवलिंगावर दूध अर्पण करावे. मिथुन राशी. दर बुधवारी हरभऱ्याचे दान करावे. विवाहित स्त्रीला लग्नाच्या वस्तू दान करा. पांढऱ्या गाईला हिरवे गवत खायला द्यावे. या उपायांनी घरातील सर्व दोष दूर होतात. घराच्या वायव्य कोपऱ्यात पैसे ठेवल्यास ते शुभ राहील. या राशीचा स्वामी बुधाला प्रसन्न ठेवल्यास ते शुभ राहील. या राशीचा स्वामी बुधाला प्रसन्न करण्यासाठी गणेशाला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी. घराच्या पश्चिम दिशेला असलेल्या कबुतरांना दररोज ज्वारीचे दाणे खाऊ घाला. असे केल्याने घरातील सर्व वाईट गोष्टी शांत होतात. घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक बनते. कुटुंबात शांतता नांदते. या राशीचा स्वामी चंद्रासाठी शिवलिंगावर दूध आणि जल अर्पण करा. हिंदी महिन्यात दोन चतुर्थी दिवस असतात. या दोन्ही तारखांना चंद्राची पूजा करा.
सिंह राशी. रोज रात्री तांब्याचे भांडे पाण्याने भरा आणि सकाळी लवकर उठून हे पाणी घराच्या पूर्व दिशेला शिंपडा. असे केल्याने कुटुंबात शुभवार्ता प्राप्त होतात. वृद्धांना घराच्या घरी आरोग्य लाभ मिळतो. राशीचा स्वामी सूर्याची कृपा प्राप्त करण्यासाठी दररोज दैनंदिन कामातून निवृत्त झाल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यासाठी तांब्याचे भांडे वापरावे. कन्या राशी. घराच्या उत्तर दिशेला गायींना हिरवे गवत खायला घालावे. शक्य असल्यास दर बुधवारी हिरवे हरभरे आणि गूळ भिकाऱ्याला दान करा. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. पैशाची उधळपट्टी थांबेल, तसेच प्रलंबित पैसेही मिळतील. या राशीचा स्वामी बुध गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि मोदक अर्पण करा. आपल्यासोबत हिरवा रुमाल ठेवा. तूळ राशी. कोणत्याही शुक्रवारी सकाळी पांढऱ्या कपड्यात तांदूळ बांधून घराच्या वायव्य कोपऱ्यात लटकवा. हा तांदूळ वेळोवेळी बदलत राहा. असे केल्याने शुभ कार्यात गती येईल आणि वैवाहिक कार्यात यश मिळेल. या राशीचा स्वामी शुक्रासाठी भगवान शंकराला तांदूळ आणि दूध अर्पण करा. शुक्रवारी गरीब मुलाला दूध दान करा. वृश्चिक राशी. आग्नेय कोपऱ्यात काही जव लाल कपड्यात बांधून ठेवा. असे केल्याने वाईट शक्ती घरात प्रवेश करणार नाही. घरातील वातावरण शुभ आणि पवित्र राहील. घरातील सदस्यांची विचारसरणी सकारात्मक असेल तर त्यांना त्यांच्या कामातही यश मिळेल. मुलांचे आरोग्य लाभ होईल. या राशीचा स्वामी मंगळासाठी मसूर आणि लाल वस्त्र दान करा. धनुराशी. तुमच्यासाठी घराचा ईशान्य कोपरा पूजेसाठी सर्वोत्तम आहे. येथे भगवान विष्णूच्या शतनामावली किंवा सहस्रनामावलीचा पाठ करा. असे केल्याने घरातील रोग, दोष आणि नकारात्मकता दूर होईल. घरामध्ये प्रगतीचे वातावरण राहील. या राशीचा स्वामी गुरुला प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगावर हरभरा डाळ अर्पण करा. पिवळा रंगाचा रुमाल आपल्यासोबत ठेवा.
मकर राशी. घराच्या पश्चिम दिशेला तुळशीचे रोप लावा. या वनस्पतीला दररोज पाणी अर्पण करा. याची योग्य काळजी घ्या. असे केल्याने रखडलेल्या कामात प्रगती येईल. शुभ कार्यासोबत आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीचा स्वामी शनीसाठी दर शनिवारी तेल दान करा. शनिदेवाला निळी फुले अर्पण करा आणि काळी ब्लँकेट दान करा. कुंभ राशी. घराची पश्चिम उत्तर दिशा नेहमी स्वच्छ ठेवावी. या ठिकाणी फक्त उपयुक्त कागदपत्रे ठेवा. जर भरपूर कागदपत्रे असतील तर ती इतर ठिकाणी ठेवता येतील. या दिशेला तुम्ही मनी प्लांट लावा. या राशीचा स्वामी शनीसाठी काळ्या उडदाचे दान करा. त्याचबरोबर हनुमानजींना सिंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करा. शनीला कणकीपासून बनवलेले दिवे, शनीला तेलापासून बनवलेले पदार्थ अर्पण करा. मीन राशी. घराच्या उत्तर पूर्व दिशेला देवदेवतांची मंदिरे बांधावीत. घरातील मंदिर आणि स्वयंपाकघर एकत्र नसावे यासाठी प्रयत्न करा. स्वयंपाकघरातच मंदिर असेल तर मंदिर आणि गॅसची शेगडी सरळ रेषेत नसावी. विशेषतः लक्ष्मीनारायणाच्या पूजेने तुम्हाला जमीन आणि इमारतींचे फायदे मिळतील. या राशीच्या स्वामी गुरुसाठी हळदीची एक गाठ दान करा. भगवान शंकराला बेसनाचे लाडू अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.